ओंकार हा शब्द ब्रह्माच्या मुखातून निघालेला सर्वप्रथम शब्द आहे आणि म्हणूनच तो पवित्र मानला गेलेला आहे. ह्या ओंकाराचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. रोज सकाळी किंवा संध्याकाळी जर तुम्ही पाच मिनिट ओंकारगुंजन केले तर त्याचे फायदे तुम्हाला माहीत आहेत का? ओंकार गुंजनामध्ये इतकी ताकद आहे की ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना मानसिक, भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या स्थिर ठेवू शकते. ओंकारगुंजन करण्यामुळे मन शांत व्हायला मदत होते, मन आणि बुद्धी एकाग्र होते, मानसिक ताणतणाव, चिंता कमी होतात, आपली ओव्हर थिंकिंगची सवय कमी होते, आपली स्मरणशक्ती वाढते, आपल्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि शारीरिक आजारही कमी व्हायला मदत होते. रिसर्चमधून हे सिद्ध झालेले आहे की ओंकार गुंजनमधून जे व्हायब्रेशन्स निर्माण होतात, ह्या व्हायब्रेशन्सचा आपल्या ब्रेनवर इम्पॅक्ट होतो. आपली पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीम ही ऍक्टिव्ह होते. पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीम ही आपल्या शरीरामधील इंटरनल एन्व्हायरमेंट स्टेबल करण्याचं काम करत असते, आपले शरीर आणि मन रिलॅक्स करण्याचं काम करत असते आणि म्हणूनच ओंकार गुंजनामुळे आपलं शरीर आणि मन रिलॅक्स व्हायला मदत होते. व्हॅगस नर्व, जिचा आपल्या शरीरामध्ये खूप महत्वाचा रोल आहे, त्याच्यावरही ओंकार गुंजनाचा इम्पॅक्ट होतो आणि म्हणूनच ओंकार गुंजनामुळे आपला हार्ट रेट, रिस्पिरेटरी रेट कमी व्हायला मदत होते, आपले डायजेशन सुधारते, आपली प्रतिकार क्षमता सुधारते. अगदी आपल्या ई ई जी म्हणजे इलेक्ट्रो इन्सेफॅलोग्रॅम मध्येही ओंकार गुंजनाचा इम्पॅक्ट होताना दिसून आला आहे. ओंकारगुंजन हे आपल्या शरीरामधील कॉर्टिझॉल लेवल्स म्हणजे जे स्ट्रेस हार्मोन आहे त्याच्या लेवल्सही कमी करते. ओंकार गुंजनामुळे आपले दीर्घ श्वसन होते आणि म्हणूनच फुफ्फुसांची कार्यक्षमता सुधारते. मग आता हे ओंकारगुंजन कधी करावे? तर हे ओंकारगुंजन उपाशी पोटी करावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही जेव्हा तुम्ही उपाशी पोटी असाल त्यावेळेला ही करण्याची सर्वात योग्य वेळ आहे. साधारणतः कमीत कमी तीन वेळेला, पाच वेळेला, अकरा वेळेला, एकवीस वेळेला हे ओंकारगुंजन करावे. घरातील सर्वांना, विशेषतः लहान मुलांना घेऊन ओंकारगुंजन करावे. काही दिवसातच तुम्हाला त्यांच्यामध्ये सकारात्मक बदल होताना दिसून येतील. त्यासोबतच घरातील व्हायब्रेशन्स ही चेंज होतात.
आम्ही ऑटिस्टिक मुलं किंवा ज्यांना लवकर बोलता येत नाही किंवा ज्यांना बोलायला त्रास होतो, गतिमंद मुलं, मतिमंद मुलं, ज्यांना अभ्यासामध्ये ज्यांचे लक्ष लागत नाही किंवा ज्या मुलांच्या लक्षात राहत नाही, अभ्यासामध्ये एकाग्रता होत नाही, अशा अनेक मुलांमध्ये ओंकारगुंजन करायला सांगितले आणि त्याचा अद्भुत परिणाम आम्हाला दिसून आला. त्यासोबतच ज्येष्ठांमध्येही ज्यांना स्मरणशक्ती कमी होत चालली आहे किंवा ज्यांना अल्झायमर सारखा आजार आहे अशांमध्येही ह्या ओंकार गुंजनाचा खूप चांगला फायदा होताना दिसून येतो. आणि म्हणूनच तुम्ही हे ओंकारगुंजन नक्की करून बघा. तर आता हे ओंकारगुंजन कसे करावे? ह्यामध्ये एका शांत ठिकाणी बसावे, त्यानंतर एक मोठा श्वास घ्यावा आणि त्यानंतर बेंबीपासून ओम म्हणायला सुरुवात करावे. मी एकदा तुम्हाला करून दाखवते. ओ. ह्यामध्ये ओ आणि म ची मात्रा ही समसमान ठेवावी, म्हणजेच तुम्ही जितका वेळ ओ म्हणता तेवढाच वेळ म ही म्हणावी. साधारणतः भ्रामरी प्राणायाम हाही ह्याच्यासारखाच आहे. तुमचा पूर्ण श्वास पूर्ण होईपर्यंत किंवा ताणेपर्यंत ओंकार म्हणावा. तुम्हाला जर ह्यामधून काही शंका असतील तर मला नक्की सांगा. धन्यवाद.